नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी निगडीत एक मोठी घडामोड आपण पाहतोय. आज ज्यांना काल खरं तर पुण्यातल्या बालेवाडी परिसरातून अटक करण्यात आली होती त्या सुदर्शन Ghule आणि सुधीर सांगळेला जे आहे ते आता चौदा दिवसांची कस्टडी जी आहे ती देण्यात आलेली आहे. यासोबतच आणखी एका व्यक्तीला जी आहे ती देखील चौदा दिवसांची कस्टडी देण्यात आलेली आहे. या विषयावर आता आपण या लाईव्ह कार्यक्रमाच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत आणि या चर्चेत माझ्या सोबत आहे टॉप न्यूज मराठीचे वृत्तसंपादक संदीप चव्हाण सर. सर, मोठी बातमी समोर आलेली आहे. सुदर्शन Ghule आणि सुधीर सांगळे जो आहे त्यांना चौदा दिवसांची कस्टडी जी आहे ती सुनावण्यात आली.
नक्कीच तुझी दोन नावं घेतलेली असे दोघे जण फरार होते. खरं तर आपण पाहिलं तर या संतोष देशमुख हत्ये प्रकरणामध्ये एकूण जर आपण आरोपी बघितले तर सात आरोपी आहेत, त्यातला एक फरार आहे. आता उरलेले सहा जण अटक आहेत आणि त्यामध्ये जर आपण आधी पाहिलं तर जयराम चाटे, प्रतीक Ghule, विष्णू चाटे, महेश केदार हे ऑलरेडी अटकेत होते आणि हे दोघे जण काल सापडले, सुधीर सांगळे आणि सुदर्शन Ghule. आता याच्यातले जे दोन आरोपी आहेत, विष्णू चाटे आणि सुदर्शन Ghule, हे दोन्ही गुन्ह्यांमध्ये कॉमन आहे. म्हणजे खंडणी गुन्ह्यात देखील यांची नावं आहेत आणि खून हत्या प्रकरणात देखील यांची नावं आहेत. त्यामुळे आता प्रश्न हाच पडलाय की तो कृष्णा आंधळे कुठं आहे. पण या दोघांना जेव्हा मध्यरात्री पुण्यातील बालेवाडी परिसरातून अटक करण्यात आली त्यावेळी त्यांना निश्चितच कृष्णा आंधळे विषयी माहिती असणारच आणि हा संपूर्ण जो काही हत्या प्रकरणाचा जो काही प्रकार घडलेला आहे त्यामध्ये यांच्याकडे निश्चितपणे माहिती असणार आहे. यासाठी त्यांना केज कोर्टात हजर करण्यात आलं. आज त्या ठिकाणी श्रीमती पावसकर न्यायाधीश यांच्या कोर्टात त्यांना हजर करण्यात आलं. त्या ठिकाणी बाळासाहेब कोल्हे यांनी सरकारी वकील म्हणून काम पाहिलं, तर तिकडे तिडके म्हणून आहेत त्यांनी आरोपींतर्फे काम पाहिलं. दोघांचाही युक्तिवाद झाला, जवळपास पन्नास एक मिनिटं युक्तिवाद झाला आणि दोन्ही पक्षांची बाजू ऐकून घेतल्यानंतर न्यायाधीशांनी या दोन्ही आरोपींना पोलीस कोठडी दिली आहे चौदा दिवसांची. तिकडे सीआयडी आणि एसआयटी ने पंधरा दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती. आता अठरा जानेवारी पर्यंत हे दोन्ही आरोपी पोलीस कोठडीत असणार आहेत. पण आणखी एक तू मागाशी एक उल्लेख केला उल्लेख केलास की आणखी एका व्यक्तीला देखील अटक करण्यात आली. तर ही व्यक्ती कोण? तर मुळातच या व्यक्तीला देखील मस्साजोग येथून अटक करण्यात आली होती आणि त्यांचं याच्याशी थेट कनेक्शन आहे, because he is a part of criminal conspiracy असं कदाचित कुठेतरी दिसतंय. त्यामुळे कदाचित एकशे वीस ब देखील लागू लागण्याची शक्यता आहे. त्याचं नाव आहे सिद्धार्थ सोनवणे. या सिद्धार्थ सोनवणे विषयी संकेत तुझ्याकडे एक विशेष माहिती आहे, काय सांगतील आपल्या प्रेक्षकांसाठी?
सिद्धार्थ सोनवणे हा मस्साजोग गावचाच रहिवासी आहे आणि सर विशेष म्हणजे ज्या दिवशी संतोष देशमुख यांच्यावर अंत्यसंस्कार केले जात होते त्या अंत्यसंस्काराला देखील हा सिद्धार्थ सोनवणे उपस्थित होता. ज्या दिवशी संतोष देशमुखांची हत्या झाली त्या हत्येचं लोकेशन आरोपींना कळवणारा हा सिद्धार्थ सोनवणे होता आणि
म्हणजे हा टिप्पर होता, म्हणजे तो केज कडून मस्साजोगकडे संतोष देशमुख जात असताना कुठे कुठे जातोय, कुठपर्यंत आलेला आहे याचं सगळं लोकेशन हा सुदर्शन Ghuleला सांगत होता. आणि त्यानुसार मग संतोष देशमुख यांना ट्रेस करण्यात आलं, मग डोणगाव टोल नाक्यावर त्यांना अडवण्यात आलं आणि मग त्याच्या त्या सुदर्शन Ghuleच्या गाडीत घालून पळून नेऊन मग त्यांना मारहाण करण्यात आली आणि त्यांची, त्यांची हत्या करून त्यांचा मृतदेह तिकडे टाकण्यात आला. याचा अर्थ निश्चित आहे की सिद्धार्थ सोनवणे हा देखील याच्यातल्या संपूर्ण कटातला आरोपी आहे. त्यामुळे त्याला देखील या दोघांसह केज पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलं, केज कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. त्याआधी त्यांची नेकनूर म्हणून पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी तिघांची कसून चौकशी करण्यात आली आणि मग आता या तिघांची रवानगी पोलीस कोठडीत करण्यात आलेली आहे. संकेत, प्रश्न हा आहे की नेमकं केज कोर्टात काय घडलं? आपण जर बाळासाहेब कोल्हे किंवा सीआयडी टीमनं जी काही सगळी बाजू मांडली त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे हे सगळे आरोपी आहेत ना, या आरोपींनी खून एन्जॉय केलाय असं वाक्य आहे. म्हणजे काय, संतोष देशमुख यांच्या जे काही बाबत घडलं तो खून एन्जॉय केलाय, यांना कोणत्याही प्रकारचा पश्चाताप नाही. आणि हे काय काल परवाचे गुन्हेगार घडलेले नाहीयेत, अगदी हिस्ट्री सीटर आहेत, गेली अनेक वर्षांपासून यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, चोवीस, सत्तावीस, बावीस, तेवीस अशी यांची वय आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या आरोपींनी जर आपण पाहिलं तर एखादा बीडमध्ये कुठला नवीन प्रोजेक्ट आला, उद्योगधंदा आला की आपली खंडणीची प्रकारची मागणी करायला यांनी सुरुवात करायची. दुसरी गोष्ट आणखी बरंच काही काही कोर्टाने यामध्ये कोर्टासमोर युक्तिवाद करण्यात आला, त्यामध्ये हे जे सगळे आपण ज्याला म्हणतो ना की हिस्ट्री सीटर किंवा सगळे आरोपी आहेत यांची मिलीभगत आहे, संगनमत आहे. असं नाही की काल परवाच काहीतरी घडवलेलं आहे यांनी, यांनी सगळं आधी हेरून सगळं ठरवून आणि मग हा सगळा प्रकार करून घेतलेला आहे. तर याच्यामागे कुठेतरी क्रिमिनल कॉन्स्पिरसी दिसून येते आणि संघटित गुन्हेगारी करणं, टोळीने गुन्हे करणं ही यांची खासियत आहे. त्यामुळे यांच्यावर मकोका लावण्यात येण्याची देखील मागणी सीआयडी कडून करण्यात आली. अर्थात आता पहिलाच रिमांड आहे यांचा, पहिल्या रिमांडमध्ये यांना काय करता येईल, किती पद्धतीने कोणती कशी चौकशी करता येईल. आणि आता सगळ्यात महत्वाचं काय आहे, एक अजूनही ॲब्स्कॉन्डिंग अक्युज्ड आहे तो म्हणजे कृष्णा आंधळे, त्याला शोधणं अत्यंत गरजेचं आहे. तो सापडल्यानंतर मात्र सगळे रिमांडमध्ये येतील. प्रश्न एक आहे, याच्यावर आरोपींनी जे केले ते आणखी काउंटर वेगळा होता, आरोपीचा युक्तिवाद वेगळाच होता की सगळे हत्यार जप्त झालेले आहेत, नंतर डिजिटल एव्हिडन्सेस तुम्हाला मिळालेली आहेत. आणि यामध्ये आणखी एक महत्वाचा मुद्दा, मग कशाला आरोपींची तुम्हाला कोठडी पाहिजे, त्यामध्ये लीडरशिप म्हणून कोणतरी आका असला पाहिजे म्हणून आम्ही असा आका उल्लेख केला असा आरोपीच्या वकिलांनी म्हटलंय. म्हणजे विचार कर, आका हा शब्द आरोपीचा वकील देखील वापरतात. म्हणजे मुळात आका आणि बीड जिल्ह्याचा काय कुठे कनेक्शन आहे काहीच समजेना झाले. आणि यावेळी आरोप आरोपींना आता कोठडीची गरज काय, आणखी त्यांच्याकडनं वेपन्स जे आहेत त्या अँगलचा पण विचार की कुठे आहेत काय वगैरे सगळा हा सगळा भाग झाला. पण याच्यावर मात्र केज कोर्टानं दोन्ही युक्तिवाद ऐकून घेऊन त्यांना चौदा दिवसांचा रिमांड दिला. आता संकेत, मला तुला एक असा एक प्रश्न विचारायचा आहे की मुळातच याच्या आधी दिवसभरात नव्हे कालपासून एक नाव आणखी एक चर्चित आलं, ते म्हणजे डॉक्टर संभाजी वायबसे.
त्या वायबसेला नांदेडमधून अटक करण्यात आली. आता ऑलरेडी त्याचा या प्रकरणात किती सहभाग आहे सांगता येणार नाही, पण जी काय प्राथमिक माहिती तुम्हाला आम्हाला प्राप्त झालेली आहे त्यानुसार त्यांनी यांना, या आरोपींना पैसे पुरवल्याचा आणि या सगळ्या गोष्टीतून पळून लावण्यात मदत करण्याचा त्याच्यावर आरोप आहे. नेमकं काय आहे वायबसे, काय सांगताय?
हा जो डॉक्टर संभाजी वायभसे आहे याला नांदेडमधनं काल पोलिसांनी अटक केली आहे. जे फरार आरोपी होते या फरार आरोपींना पैसे पुरवले असा त्यांच्यावर आरोप आहे.
हम्म हम्म
त्याच्या डॉक्टर पत्नीला देखील काल नांदेडमधनं पोलिसांनी अटक केलेली आहे आणि या वायबसेमुळे Ghule आणि सांगळेचं लोकेशन जे आहे ते देखील पोलिसांना मिळालंय अशी प्राथमिक माहिती मिळते.
अच्छा, आणि मुळातच या सगळ्या टोळीचा ना म्हणजे धमकावणे वगैरे हा पेशा आहे. म्हणजे तू एक ऑब्झर्व केलंस का, म्हणजे डॉक्टर का मुकादम असा तो तर दिसतोच आहे, कारण की त्यांनी तर डॉक्टरकी सोडलेली आणि आता तर तो थेट ऊसतोड मुकादम म्हणूनच काम करतोय. आणि सुधीर सांगळे आणि सुदर्शन घुलेच्या तो अगदी त्याच्यात आला, त्यांच्या कह्यात आला आणि मग या सगळ्यांनी मिळून हा सगळा उद्योग सुरू केला. खरं म्हणजे त्याच्याबद्दल आणखी अशी माहिती मिळते की ज्या दिवशी त्याचे कोणतरी नातेवाईक एक्सपायर झाले होते तर त्या ठिकाणी तरी किमान त्यांनी उपस्थित राहावं, तिथे देखील तो अनुपस्थित होता. कोण हा वायबसे. दुसरी गोष्ट, तो गेला कुठे? नांदेडला, म्हणजे परळी वाया, म्हणजे तो कासारी त्याचं गाव आहे, तिथून नांदेड, आणि तिथून त्यांनी लोकेशन कोणाचं सांगितलं? सुदर्शन Ghule आणि सुधीर सांगायचं, ते कुठे सापडले? पुण्यात. म्हणजे कसं कुठे कनेक्शन आहे काहीच कळत नाही. म्हणजे आरोपी सगळ्यात शेवटी येऊन मिळतो कुठे?
पुण्यात.
पुण्यामध्ये. valmikkarad मिळाला कुठे?
पुण्यात.
अख्खं गाव दोन राज्य फिरून आला, मिळाला पुण्यात. कृष्णा आपलं तो सुधीर सांगळे, नंतर सुदर्शन Ghule, सगळे फिरून आले, मिळाले पुण्यात. आता कृष्णा आंधळे कुठे आहे? म्हणजे या सगळ्या प्रश्नांची जर उत्तर मिळाली तर नेमकं पुणे, या पुण्यात तिथे काय होणे असं परवा ते सुरेश धस म्हणाले होते. आणि विद्येचं माहेरघर इथं आता बीडच्या गुन्हेगारीचं माहेरघर झालं की काय? म्हणजे चला शरण जायचंय, चला लपायचंय, तर आपण बीडमधून पुण्याला जाऊया. हे कनेक्शन काय आहे बीड पुणा, याचा देखील तपास होणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, या सगळ्यांनी संघटित गुन्हा याच्यातनं कुठेतरी सिद्ध होतोय. आणि आपल्याला आठवत असेल संकेत, संतोष देशमुख यांच्या हत्येच्या वेळी किंवा त्यांना पळवून नेताना सहा जण गाडीत होते आणि I witness स्वतः शिवराज देशमुख आहे, ते जे आतेभाऊ संतोष देशमुख यांचे, त्यामुळे त्यांनी सगळ्या आरोपींना उद्या जर ओळख परेड झाली तर ते सगळे आरोपी ओळखतील अशी परिस्थिती आहे. त्यामुळे आता संकेत, मला तुला हाच एक प्रश्न विचारायचा आहे की आता यांना कोर्टातून जे काही रिमांड यांना मिळालेला आहे आणि आता ते बीड पोलीस स्टेशनला नेलं जाईल, त्यांना नंतर त्यांना कोठडीत नेलं जाईल, तर याच्यातनं आता काय अपेक्षित आहे तुला, की काय म्हणजे काय वाटतं की याच्यातनं काय होऊ शकतं निष्पन्न?
या प्रकरणाचे नक्की निश्चितच धागेदोरे जे आहेत ते सीआयडी असतील किंवा केज पोलीस असतील यांच्याकडनं तपासले जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. सर, आजपासून बरोबर आठ दिवसांपूर्वी वाल्मिक कराड सरेंडर झाला होता, त्यामुळं हे दोघेही सरेंडरच होतील अशी साधारणतः शक्यता व्यक्त केली जात होती.
हम्म हम्म हम्म
मात्र पोलिसांकडून या दोघांना अटक झाल्यानंतर आता या दोघांना त्या फरार जो बावीस वर्षीय कृष्णा आंधळे आहे त्याचा पत्ता या दोघांना माहिती आहे का? हे दोघे पोलीस तपासामध्ये या बाबी ज्या आहेत त्या उघडकीस करतात का आणि उघडकीस आल्यानंतर त्या कृष्णा आंधळेचा शोध लागतो का? आणि त्यानंतर मग संतोष देशमुखांची जी अमानवीय पद्धतीने हत्या यांनी केलेली आहे, याच्यामध्ये मग वाल्मिक कराडचं काही कनेक्शन आहे का हे देखील या निमित्तानं उघड होऊ शकतं. कृष्णा आंधळेला अटक झाल्यानंतर मग त्यांनी संतोष देशमुखांना नक्की मारलं, ती का मारलं हे देखील जे आहे ते समोर येताना पाहायला मिळू शकतं.
नक्कीच. आणि खंडणी गुन्ह्यामध्ये तीन आणि खून प्रकरणात सात असे एकूण दहा आरोपींचा हा सगळा बनाव म्हणजे एकत्रच मिळून यांनी केलेली एक संघटित गुन्हेगारी आहे. आणि खंडणी आणि हत्या कुठे ना कुठेतरी यांचं कनेक्शन आहे. आज परभणीमध्ये देखील या संदर्भात मोर्चा निघालेला आहे, उद्या देखील पुण्यामध्ये मोर्चा आहेत या संदर्भामध्ये. मुळात प्रश्न संकेत हाच आहे की हे जे दहा आरोपी आहेत एकत्रितरित्या यांनी सगळं हा प्रकार घडवून आणला आणि सापडतायत मात्र एकाच एकाच ठिकाणी, म्हणजे बीडमध्ये केलं आणि पुण्यात सापडतायत.
हम्म.
त्यामुळे आता नेमकं पुणे आणि बीडचं काय कनेक्शन आहे याच्यावर देखील प्रकाश पडणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आणखी एक महत्वाचा मुद्दा की याच्यामध्ये वेगवेगळी नावं पण आता समोर येतात. सिद्धार्थ सोनवणे हे वेगळंच नाव आलं, संभाजी वायबसे एक वेगळं नाव समोर आलं, आणखी किती नावं दडली आहेत का या सगळ्या याच्यामध्ये, वाल्मिकरांना आणखी कोणाला पंखाखाली घेतलं होतं आपल्या, या सगळ्याच प्रश्नांचा उलगडा व्हायला पाहिजे.
वाय भसे. हम्म.
निश्चितच कोर्टात काय घडलं याची उत्तरं आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवली. आता यापुढे नेमकं काय घडणार आहे, उद्या कृष्णा आंधळे या संदर्भात आणखी काही वेगळी अपडेट्स आपल्याला मिळते का या संदर्भात, आणि शिवाय संध्याकाळी स्पेशल तुम्हाला वायबसे नेमका कोण आहे या संदर्भात तर माहिती मिळणारच आहे.
हम्म हम्म.
सुदर्शन Ghule अत्यंत कमी वयामध्ये, ज्याचं पत्र्याचं घर आणि दारात स्कॉर्पिओ, दुसरी गोष्ट तीन चार एकर कोरडवाहू त्याची जमीन आहे, आणि जर आपण त्याचे सगळे स्टेटस किंवा त्याचे सगळे फोटो पाहिले तर काय अगदी म्हणजे म्हणजे या सगळ्या अनुषंगाने जर विचार केला तर एवढ्या कमी वयामध्ये यांच्याकडे एवढा पैसा आला कुठून, याचा अर्थ निश्चितपणे हा सगळा राखेतून निर्माण झालेला पैसा आहे आणि त्यांचा आका जो कोण आहे त्या माध्यमातून हे सगळं घडतंय.
हम्म.
यापुढे नेमकं काय होणार आहे संध्याकाळी वायबसे याच्यावरच लाईव्ह पाहायला विसरू नका. निश्चितपणे त्यातले काही अपडेट्स तुमच्यापर्यंत आमच्या TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून निश्चित पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू. पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.